दिवस आठवले साहेब, अजित पवार.
नाही, एक तर पवार विरुद्ध पवार हा संघर्ष व्हायला नको होता. एक तर अजितदादा यांनी सुनेत्रा पवार यांची उमेदवारी फार पूर्वीपासून अनाऊन्स केलेली होती, त्यामुळं सुप्रिया ताईंनी त्या ठिकाणी उभं राहायला नको होतं. पण आता त्यांचा मतदारसंघ तो आहे, त्या तिथं 3 वेळेला निवडून आलेले आहे. पण बारामतीमध्ये आम्ही बारामतीचा गट जिंकू असा आम्हाला विश्वास आहे. आमच्याकडे विजय शिवतारे विरोधामध्ये होते, ते सुद्धा आमच्यासोबत आलेले आहे. आणि आमचे 3 पक्ष आणि आमचा RPI आणि इतर महादेव जानकरचा पक्ष आहे, बाकीचे आम्ही सगळे आहोत. त्यामुळे आम्हाला आशा आहे ज्या वेळेला 2014 मध्ये महादेव जानकर यांना 4-4.5 लाख मतं मिळाली होती आणि मागच्या वेळेला कांचनताई आपल्या कुल यांना अत्यंत चांगली मतं मिळाली होती. आता अजितदादांची मतं त्यामध्ये प्लस होत आहे. मागच्या वेळेला बीजेपीच्या कॅन्डिडेट म्हणून कांचनताई होत्या आणि आम्ही त्यांच्यासोबत होतोच होतो. पण आता अजितदादांची मतं, शिवतारे शिवसेनेमध्ये होते ते त्यांची मतं, यामुळे आम्हाला आशा आहे, आम्हाला अपेक्षा आहे की बारामतीची जागा जी आहे ती जागा नक्की सुनेत्रा पवार निवडून येतील अशी आपल्याला अपेक्षा आहे.
तुम्ही म्हणाले की पवार विरुद्ध पवार असा सामना तिथं व्हायला नको होता, पण भाजपनेच हे सगळं घडवून आणलं असं सुप्रिया सुळे वारंवार आरोप करतात.
नाही नाही, आता हे पवार विरुद्ध पवार तर सामना आहेच आहे, पण पवार विरुद्ध पवार असा सामना आहे. अजितदादांकडे पवार आहे आणि सुप्रियाताईंच्या बरोबर पवार साहेब आहे.
वा वा.